नमस्कार, मी भगवान वानखेडे. आपण पाहताय पंढरपुरातील सर्वात पहिले यूट्यूब न्यूज चॅनल pandharpur live. सासरच्या जाचाला कंटाळून विवाहित महिलेनं विहिरीमध्ये उडी घेऊन स्वतःचं आयुष्य संपवल्याची हृदयद्रावक घटना मोहोळ तालुक्यात घडली. महिलांवरील अन्याय अत्याचार कमी करण्यासाठी शासनानं कडक कायदे केलेत. महिला सबलीकरणासाठी शासन विविध प्रकारचे प्रयत्न करताना आढळून येत आहे, परंतु महिलांवरील अत्याचार अजूनही कमी झालेले नाहीत. अशीच एक घटना मोहोळ तालुक्यामध्ये घडली. मूळच्या पंढरपूर तालुक्यातील माहेरवाशीण असलेल्या एका विवाहित महिलेनं मोहोळ तालुक्यामध्ये सासू सासऱ्यांच्या त्रासाला कंटाळून आपलं आयुष्य संपवले. पंढरपूर लाईव्हच्या सर्व दर्शकांना पुन्हा एकदा एक नम्र विनंती आहे. आम्ही आमच्या बातम्या इतर कोणत्याही सोशल मीडियावर शेअर करत नसल्यामुळं आमच्या बातम्या या आपणास आमच्या यूट्यूब चॅनलवरच पाहता येतील. त्यामुळं जर आपण आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आत्ता लगेच सबस्क्राईब करा आणि नियमित अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.
आत्ताच एक खळबळजनक घटना समोर आली आहे. एका विवाहितेने सासरच्या त्रासाला कंटाळून विहिरीत उडी मारून जीवन संपवल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. सासू सासरे आणि दिराने घरातील किरकोळ कारणावरून विवाहितेला वारंवार मानसिक आणि शारीरिक त्रास दिल्याने त्या त्रासाला कंटाळून पंढरपूरची माहेरवाशीण असलेल्या विवाहितेने विहिरीत उडी मारून जीवन संपवल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. समजलेल्या माहितीनुसार काल दिनांक 22 फेब्रुवारी रोजी पहाटे 12:45 वाजण्याच्या सुमारास मोहोळ तालुक्यातील आष्टी येथे ही घटना उघडकीस आली. स्वप्नाली संग्राम हजारे असे मृत विवाहितेचे नाव असून या प्रकरणी सासू सासरे व दिराच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मोहोळ पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार रोपळे तालुका पंढरपूर येथील तुषार सुनील कोळेकर यांची बहीण स्वप्नाली हिचे लग्न 27 एप्रिल 2016 मध्ये मोहोळ तालुक्यातील आष्टी येथील संग्राम सदाशिव हजारे यांच्यासोबत झाले होते. स्वप्नाली हीच बरेच वर्ष मूलबाळ होत नव्हते. दरम्यान तिला सासू सासरे त्रास देत होते. उपचारानंतर तिला एक मुलगा व एक मुलगी झाली होती. स्वप्नाली हिचे पती संग्राम हजारे हे रेल्वेत गँगमॅन म्हणून नोकरीत आहेत, तसेच ट्रक ट्रान्सपोर्टचा व्यवसाय करतात. ट्रक घेण्यासाठी स्वप्नाली हिच्या नावावर फायनान्सच्या माध्यमातून कर्ज काढले होते. त्या कर्जाचे हप्ते थकल्याने फायनान्सकडील लोक घरी येऊन स्वप्नाली हिला बोलून जात असत. त्या कारणावरून तिचे सासू सासरे व दीर अण्णासाहेब हजारे हे शेतातील कामावरून घालून पाडून बोलत व भांडण काढत होते. अण्णासाहेब हजारे याने स्वप्नाली हिला मारहाण केली होती. होत असलेल्या त्रासाबद्दल स्वप्नाली वारंवार कुटुंबातील सदस्यांना सांगत होती.
सासू सासरे व दीर असे तिघे मिळून त्रास देत असल्याने सहन होत नाही असे हे स्वप्नाली आष्टीतील आपल्या मावस भाऊ व मामा मामींना सांगत होती असे समजते. दरम्यान दिनांक 22 फेब्रुवारी रोजी रात्री 12:45 वाजण्याच्या सुमारास स्वप्नालीचा मावस भाऊ स्वप्नील याने फिर्यादी तुषार कोळेकर याला फोन करून सांगितले की स्वप्नाली ही घरातून बाहेर निघून गेली आहे. त्यानंतर थोड्या वेळाने त्याने फोन केला की तिने शेतातील विहिरीत उडी मारली आहे. नातेवाईक, ग्रामस्थ व पोलिसांच्या मदतीने विहिरीतील पाणी मोटरीच्या साह्याने काढले असता स्वप्नाली हिचे प्रेत आढळून आले. या प्रकरणी तुषार कोळेकर यांनी स्वप्नाली हिचे सासरे सदाशिव हजारे, सासू लता हजारे, दीर अण्णासाहेब हजारे या तिघांच्या विरोधात मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला असून अधिक तपास मोहोळ पोलीस करत आहेत.